नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचे शुभांगीज फूड कॉर्नरमध्ये. आज मी पालकाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. ही चमचमीत अशी दिसणारी पालकाची भाजी करायला खूप सोपी आणि खायला खूपच छान लागते. खूप अप्रतिम अशी ही भाजी चवीला लागते. याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारची डाळ वापरलेली नाही आहे. हा डाळ पालक जरी दिसत असला तरी हा डाळ पालक नाही आहे. ही वेगळ्या पद्धतीची एक पालकाची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. या पद्धतीची पालकाची भाजी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडत असतील तर लाईक करत चला. छान असा हा पालक भाताबरोबर किंवा चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता. इथे मी पालक घेतलेला आहे, धुवून आणि बारीक कापून घेतलेला आहे. कढीपत्ता, बारीक असा लसूण कापून घेतलेला आहे, एक मोठा कांदा आणि एक मोठा टोमॅटो इथे मी वापरणार आहे. इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, एक ते दीड चमचा, आणि डाळव्या घेतलेल्या आहेत, डाळ्या म्हणतात याला, ह्यासुद्धा मी दोन ते अडीच चमचे रेसिपीसाठी वापरणार आहे. मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. तीळ आणि डाळ्या भाजायचं नाही आहे, कच्चाच बारीक करून घेतलेला आहे. इथे कढईमध्ये अगदी दोन चमचे छोट्या चमच्याने तेल घातलं, अर्धा चमचा मी इथे जिरं घातलेलं आहे. जिरं परतून झालं की इथे लसूण घालायचं आहे आपल्याला. लसूण त्याचा रंग बदलेपर्यंत थोडासा परतून घ्यायचा आहे. या रेसिपीमध्ये तुम्ही लसणाचा भरपूर वापर करू शकता. लसूण आपल्याला या रेसिपीमध्ये छान फ्लेवर देतो. भरपूर असा बारीक कट करून लसूण घ्यायचा आहे आणि टाकायचा आहे. आणि जो पालक आपण कट करून ठेवला होता तो सुद्धा इथे मी घालणार आहे. आता हा पालक इथे सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता याच्यामध्ये थोडंसं आपण मीठ घालू, म्हणजे जे मिठामुळे पालकाला पाणी सुटेल आणि पालक लगेच सॉफ्ट होऊन येईल. अगदी थोडंसं घालायचं आहे, कारण मग पालक शिजल्यानंतर कमी होतो आणि मग खारट होण्याची शक्यता असते, त्यामुळे कमी मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि जे तीळ आणि डाळव्या घेतलेल्या आहेत आपण ते सुद्धा मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पालक आता बऱ्यापैकी कमी झालेला आहे, सॉफ्ट झालेला आहे, शिजलेला आहे. तो आता आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि याच कढईमध्ये परत आता दोन ते अडीच चमचे तेल घालायचं आहे छोट्या चमच्याने. तीच कढई मी परत वापरलेली आहे. थोडंसं तेल गरम होऊ द्यायचं आहे. आणि इथे आता आपण नॉर्मल आपली मोहरी, अर्धा चमचा मोहरी आणि भरपूर असा कढीपत्ता घालणार आहे. आता कांदा सॉफ्ट होईपर्यंत परतून घेते मी इथे.
कांदा परतत असताना थोडासा तो गुलाबीसर रंगावर आणायचा आपल्याला, खूप लालसर नाही करायचा आहे. इथे टोमॅटो घालणार आहे मी. टोमॅटोसुद्धा परतून घ्यायचा आहे सॉफ्ट होईपर्यंत. आणि आता आपण जे वाटण केलं होतं, तीळ आणि डाळव्या मिक्सरला बारीक केल्या होत्या, त्यासुद्धा इथे घालणार आहे मी. हे सुद्धा आपल्याला तेलासोबत परतून घ्यायचं आहे कांद्यासोबत, जे कारण आपण डाळव्या आणि तीळ कच्चे वापरले होते, त्यामुळे याला मंद आचेवर थोडंसं परतून घ्यायचं आहे. थोडा वेळ लागेल याला परतायला. तुम्ही बघत असाल याला रंग लालसर असा रंग आलेला आहे. आपल्या डाळव्या आणि तीळ छान परतून झालेले आहेत. आता आपण जो पालक करून घेतला होता, सॉफ्ट करून घेतला होता, तो सुद्धा इथे घालून घ्यायचा आहे आपल्याला आणि मिक्स करून घ्यायचं आहे छान. आता इथे आपण हळद आणि लाल तिखट घालणार आहोत. पालकाचंच पाणी मी परत घालून दिलेलं आहे, ज्या भांड्यामध्ये मी पालक घातला होता. आता इथे चिमूटभर मी अर्धा चमचा हळद घालणार आहे आणि चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही इथे तिखट वापरायचं आहे. अगदी पाव चमचा इथे गरम मसाला मी घालणार आहे. आणि आता मीठ घालताना आपण पालकामध्ये पण मीठ घातलं होतं, अंदाज घेऊन मीठ घालायचं आहे. आता इथे कमी मीठ घातलेलं आहे मी, कारण पालकामध्ये पहिलेच मीठ घातलं होतं. आता आपल्याला ज्या पद्धतीची ही भाजी पाहिजे, रसरशीत किंवा घट्ट, त्यानुसार इथे पाणी घालायचं आहे. तुम्हाला जशी आवडत असेल, घट्ट आवडत असेल तर तुम्ही घट्ट ठेवू शकता. अगदी रसरशीत चपातीबरोबर भाकरीबरोबर खात असाल तर पातळ करू शकता किंवा भाताबरोबर खात असाल तर थोडी घट्टसर ठेवू शकता. मी इथे भाताबरोबर ही भाजी केलेली आहे, त्यामुळे मी थोडी घट्टसर ठेवली. तुम्ही याच्यामध्ये आणखी पाणी घालून याला थोडी रसरशीत बनवू शकता. उकळी आल्यानंतर खूप सुंदर असा रंग आलेला आहे आणि चवही खूप छान येते या भाजीला. तुम्ही एकदा बनवल्यानंतर तुम्ही पालकाची हीच रेसिपी परत परत बनवाल. हीच पालकाची भाजी तुम्हाला नक्की आवडेल. आता आपण सर्व करून घेऊया. खूप छान असा रंग आणि दाटसर अशी ही भाजी आलेली आहे. सोबत मी जिरा राईससुद्धा केलेला आहे. जिरा राईसबरोबर ही भाजी अप्रतिम अशी लागते. रात्रीच्या जेवणात कंटाळा आला असेल तर ही भाजी आणि भात तुम्ही सोप्या पद्धतीचं जेवण नक्की बनवू शकता. ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल ही भाजी. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.